दैनिक नाशिक लोकल युगांतर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विशेष अंकाचे प्रकाशन मोठ्या दिमाखात करण्यात आले. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विशेष अंकाच्या प्रकाशन सोहळ्यास ज्येष्ठ साहित्य पत्रकार निरंजन टकले, माजी न्यायाधीश अनिल वैद्य, राज्य न्यूज 24चे संचालक अशोक पांडे, सौ पांडे आणि दैनिक तिरंगाचे मालक संपादक सुरेशभाऊ निकुंभ, विशेष अंकाचे संपादक सतीश रुपवते यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमप्रसंगी ज्येष्ठ विचारवंत पत्रकार निरंजन टकले यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
आज एक मला म्हणजे आनंद हा झालेला आहे खरा की अनिल वैद्य सरांना मी पहिल्यांदा भेटलो आणि आत्तापर्यंत आम्ही फोनवरच दरवेळेला बोलायचो. आणि त्याचं कारण असं होतं की जज लोयांच्या खुनाची बातमी मी केली होती. ते सगळे इन्व्हेस्टिगेटिव्ह स्टोरी मी त्यावेळेला केलेली होती आणि न्यायमूर्ती लोयांबरोबर अनिल वैद्य सरांनी काही वर्ष हे एकत्र न्यायमूर्ती म्हणून काम केलेलं होतं. त्यामुळे मला ती एक ते कुतूहल कायम होतं की आपल्याला कधी भेटता येऊ शकेल, तर तो आज योग यांच्यामुळे आला, सतीश रुपवतेंमुळे. त्याचा खरं तर मनापासून आनंद होतोय.
आपलं मनोगत व्यक्त करताना निरंजन टकले यांनी सांगितलं की संविधान आपला आत्मा आहे, तो बदलण्याचं काम जातीयवादी सरकार करत आहे, तरी आपण सावधगिरीनं या निवडणुकीला सामोरं गेलं पाहिजे. कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी न्यायाधीश अनिल वैद्य होते. त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करताना संविधानातील काही पैलू उलगडून सांगितले. यावेळी अंजनी 24चे संपादक यांनीही कार्यक्रमात शुभेच्छा दिल्या. तर दैनिक तिरंगाचे संपादक यांनी आपल्या वेगळ्या स्टाईलमध्ये शुभेच्छा देताना सांगितलं की या प्रसंगी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुरस्काराचे वितरण करण्यात आले. बाळासाहेब पाठक, राजू देसले, नितीन रोटे पाटील, विजय बोरुडे, दत्तू बोरुडे, आदेश पगारे, लक्ष्मीताई ताठे, अविनाश शिंदे, फईम शेख, नामदेवराव गायकवाड यांना विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुरस्कार देण्यात आला. अविनाश शिंदे, आदेश पगारे यांना विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कारानं गौरविण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अविनाश आहेर यांनी केलं, तर आभार प्रदर्शन सतीश रुपवते यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी बंटी आढाव, संजय परमार, नितीन सातपुते, संजय तांबे, नूर सय्यद, गुलाब मणियार, सचिन गायकवाड, मोहसिन पठाण, हेमंत काळमेघ, सुरेश पवार यांनी केले. या कार्यक्रमाचे थेट प्रसारण बौद्धी वृक्ष या चॅनलनं केलं.
जगामध्ये सर्वात जास्त लोकप्रिय खेळ हा फुटबॉल आहे. आपल्या भारत देशामध्ये सर्वात जास्त लोकप्रिय खेळ हा क्रिकेट आहे. जसं अविनाश भाई बोलले की पांडे सरांनी आल्या आल्या वन डे मॅच मारली, आता IPL T20 चालू आहे. जगामध्ये फुटबॉल लोकप्रिय आहे तर आपल्या देशामध्ये क्रिकेट लोकप्रिय आहे. सर्वात पहिले क्रिकेटमध्ये जेव्हा 3 विकेट घेतल्या जातात त्याला हॅट्रिक म्हटलं जातं. हॅट्रिक ही खूप कौतुकाची, अभिमानाची आणि गौरवाची बाब असते.
पहिल्या वर्षी आम्ही IPS Sachin Patil यांच्या हस्ते नाशिक लोकल अंकाचं उद्घाटन केलं. सेकंड इयर मुंबईचेच पत्रकार विलास आठवले, किरण नाईक होते. आणि आज या मान्यवर उपस्थितांच्या व्यासपीठात आज तिसऱ्या अंकाचं प्रकाशन होत आहे. सतीश रुपवतेंनी हॅट्रिक कंप्लीट केलेली आहे. त्याच्यानंतर क्रिकेटमध्ये जेवढं महत्त्व हॅट्रिकला असतं तेवढंच प्रेक्षकांना, जसे तुम्ही इथं प्रेक्षक आहात, त्यांना सर्वात जास्त इंटरेस्ट असेल क्रिकेटमध्ये, मग T20 असो, वन डे असो की टेस्ट मॅच असो, त्यांना सर्वात जास्त इंटरेस्ट 4 आणि 6, चौका आणि छक्कामध्ये याच्यात असतो. चौका छक्का मारला की टाळ्या आणि शिट्ट्या या पडतातच. मला दैवत छत्रपती शिवराय महामानव महापुरुष बाबासाहेब आंबेडकर यांचं पूजन चालू असताना एक पांडे सरांचा, सॉरी वैद्य सरांचा बारीक आवाज आला. वैद्य सर म्हणाले तर पुढच्या वेळेला ह्या अगरबत्त्या इथं लावू नको.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अंकासाठी आम्ही सर्व टीम प्रयत्नशील आहोत. माझे सहकारी या अंकासाठी तनमन धनाने कामाला लागले होते. एक 8 दिवसापूर्वी अशी परिस्थिती होती की अंक पूर्ण होतं की नाही, कारण सगळी पैशाची चणचण होती, थोडं टेन्शन होतं, पण ते टेन्शन दूर झालं आणि अंक पूर्ण करण्याचं असं ठरवलं. अंक प्रिंटिंगला दिला, अंक पूर्ण झाला, अंक आपल्या समोर आहे. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं काम किंवा इतर आपण ज्या महापुरुषांचं पावलावर पाऊल ठेवून चाललोय किंवा त्यांच्या विचारांनी चाललोय, अशा सर्व महापुरुषांची जयंती साजरी करणं, त्यांचं काम पुढे नेणं, त्यांचं जे काही समाज प्रबोधनाचं त्यांनी आपल्याला विचार दिले ते विचार जनतेपर्यंत पोहोचवणं हे आपलं काम आहे. आणि तेच आपण विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या या अंकातून पूर्ण करण्याचं काम करतो.